रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं विठू माऊलीचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पैशासाठी नाती गोती सारे विसरून गेले, भाऊ भावाचे वैरी झाले, भांडण कोर्टात गेले. पैशासाठी नाती गोती सारे विसरून गेले, भाऊ भावाचे वैरी झाले, भांडण कोर्टात गेले. पैशासाठी बाप लेकाची होते मारामारी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला, पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. खरे सांगतो विसरून जातो भाऊ या बहिणीला, पिक्चर पाहण्या घेऊन जातो लाडक्या मेहुणीला. आई बापाला सोडून राहतो बायकोच्या माहेरी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता, पाप वाढले भारी, बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी.
भजन कीर्तन ऐकत नाही लहान आणि थोर. भजन कीर्तन ऐकत नाही लहान आणि थोर. चित्र विचित्र पाहत बसते टीव्हीच्या समोर. चित्र विचित्र पाहत बसते टीव्हीच्या समोर. मोबाईल पाहून बिघडून गेले पोर आणि पोरी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे आता. विठ्ठलाच्या चरणी नमवितो माथा. पाषाणाच्या मूर्तीमधून प्रगट व्हावे आता. विठ्ठलाच्या चरणी नमवितो माथा. दुष्टांचा संहार करोनी भक्ताला तू तारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. डगमगली ही धरणी माता पाप वाढले भारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बा पांडुरंगा बिघडून गेली दुनिया सारी. बिघडून गेली दुनिया सारी. धन्यवाद.